पुष्पविनायक सोसायटी आदई पनवेलमध्ये कोजागिरी पौर्णिमेचा कार्यक्रम नुकताच पार पाडण्यात आला. हे जवळजवळ पाचवे वर्ष ह्या कार्यक्रमाचे आहे. कार्यक्रम सोसायटीच्या कमिटीच्या वतीने व रहिवाशांच्या सहकार्याने पार पाडण्यात आला. या ठिकाणी लहान मुले, महिला व पुरुषांच्या स्पर्धासुद्धा आयोजित करण्यात आलं आणि त्यांचा सत्कार समारंभसुद्धा करण्यात आला. संपूर्ण सर्व धर्मसमभावाचा खेळीमेळीच्या वातावरणात हा आदईमध्ये ह्या पुष्पविनायक सोसायटीचे मोठे नाव आहे आणि अनेक विविध कार्यक्रम ही पुष्पविनायक सोसायटी हे राबवत असते. पहा हा व्हिडिओ. या कार्यक्रमाचे नियोजन श्री विकास कदम सेक्रेटरी तसेच सर्व कमिटी सदस्य आणि सहकारी सभासदांच्या सहकार्याने करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्री राजन मरगज साहेब यांनी भूषविले. तीन दिवस चाललेल्या या कार्यक्रमात श्री संजय पवार यांनी सूत्रसंचालनाचे कार्य अतिशय उत्कृष्टरित्या पार पडले. सहा ऑक्टोबरच्या रात्री घेण्यात आलेल्या सर्व स्पर्धांमधील विजेत्यांच्या सन्माननीय सदस्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पुष्पविनायक कॉम्प्लेक्स सोसायटी म्हणजे कुटुंबाप्रमाणेच राहते. पाहूया हा व्हिडिओ.
चला, आता आलेला आहे. आता मानकरी पैठणीचा मानकरी पण तिथे. चला, पैठणीचा मानकरी सर्वांनी दोघं गावात त्यांना प्रोत्साहन द्यायचं. अरे हा, पास झालेले आहेत. सूर्यवंशी यांनी पास झालेले आहेत. चला,
Jayendra Pawar, reported by Raigad Mat.
चला, मला वाटतं हे पाहिजे फक्त, मला वाटतं फक्त वरिष्ठ वरिष्ठ साहेब फायनल करायचं आता करूया. चला.
तर तुझी अंगठी आणि तो कसा तुझ्या कांडीला?
हा. चला, सोना वहिनी झालेले आहेत. चला, आता जागा दिली बघा. काकडे वहिनींच्या मैत्रिणी जायचं. आधीच बोलायला पाहिजे, चला चला, दोन पैठणी निघणार आहे. दोन पैठणी निघणार आहे त्या गेममध्ये. दोन असं जबरदस्ती द्यायचं नाही, गाणं बंद झालं, तुम्ही यांनी काय केलं? मंगले यांनी काय झालेलं जबर गाणं बघा की जबरदस्ती बक्षीस दिलं हातातच ठेवायचं आपलं. चला, स्टार्ट. चला, तुम्ही बाहेर या, तुम्ही बाहेर या, तुम्ही बाहेर या.
आरामशीर आरामशीर घ्या. दोघांना प्राईज भेटेल, पैठणी भेटेल दोघांना.
बरोबर, पहिला पहिला येतो या स्पर्धा विभाग. चला बघा, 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 मगाशी लई प्रयत्न करत होतो. चला, पाय बघा पाय.
आरामशीर आरामशीर घ्या. दोघांना प्राईज भेटेल, पैठणी भेटेल
चला, चांगला प्रयत्न, पाचवी जोड्यांचा चांगला प्रयत्न, गोटी कोणाची पडली नाही. अरे वा, चांगला प्रयत्न, चांगला प्रयत्न सर्वांचा. ग्लास घ्यायचा, ग्लास उचलायचा आहे, एका एकाने ग्लास उचलायचा आहे. हा गोटी, अरे हात सोडला, हात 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 अल्पेश दादा हात हात सोडला. जाधव साहेब तुम्ही सुद्धा हात सोडला, हात सोडला म्हणून तुम्हाला सांगितलं. चला, आणि मूर्तीला असे मूर्तीला असे कीर्तिमानांचे जयेंद्र पवार साहेब लाईन पार करत आहेत. चला, चांगला प्रयत्न, पाचवी जोड्यांचा चांगला प्रयत्न, गोटी कोणाची पडली नाही. अरे वा, चांगला प्रयत्न, चांगला प्रयत्न सर्वांचा. ग्लास घ्यायचा, ग्लास उचलायचा आहे, एका एकाने ग्लास उचलायचा आहे. हा गोटी, अरे हात सोडला, हात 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 अल्पेश दादा हात हात सोडला. जाधव साहेब तुम्ही सुद्धा हात सोडला, हात सोडला म्हणून तुम्हाला सांगितलं. चला, आणि मूर्तीला असे मूर्तीला असे कीर्तिमानांचे जयेंद्र पवार साहेब लाईन पार करत आहेत. आणि एक जोडे आलेले.